साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आणि आपण आज चतुर्थीपासून भगवद्गीता याचा प्रत्येक श्लोकाचा अर्थ बघणार आहोत. आज आपण गीतेचं महात्म्य बघणार आहोत. आपल्या भारताची संस्कृती, आपलं धर्मग्रंथ भगवद्गीता, ज्ञानेश्वरीचं वाचन आपल्या दुसऱ्या चॅनलवर सुरू आहे. पण आपण आता या भगवद्गीतेचं महात्म्य काय आहे ते बघूया आणि नंतर प्रत्येक श्लोकाचा आपण अर्थ पाहणार आहोत. आज चतुर्थीनिमित्त आपली ही सुरुवात आहे आणि एकदा ठरवलं की ते पूर्ण करायचंच. ज्याचे असे ध्येय निश्चित तो न करी कोणाची खंत, ईश्वरी भाव निष्ठावंत तोची मार्ग दावीत असे. अशा प्रकारे आपण आज या गीतेला सुरुवात करतोय आणि आज श्री गणेशा करताना गणपतीला नवंदन करूया. मूषक वाहन मोदक हस्त चामर कर्ण विलंबित सूत्र वामन रूप महेश्वर पुत्र विघ्न विनायक पाद नमस्तु, विघ्न विनायक पाद नमस्तु. गीतेचे महात्म्य. भगवद्गीतेचे महात्म्य अगाध आहे, असीम आहे. हा भगवद्गीता ग्रंथ प्रस्थानत्रयीमध्ये मानला जातो. मानव जातीच्या उद्धाराचे तीन राजमार्ग म्हणजेच प्रस्थानत्रय या नावाने सांगितले जातात. यापैकी उपनिषद या नावाने एक वैदिक मार्ग आहे, दुसरा दार्शनिक मार्ग आहे आणि त्याला ब्रह्मसूत्र असेही म्हणतात, आणि एक स्मार्त मार्ग आहे त्याला भगवद्गीता असे म्हणतात. उपनिषदांमध्ये मंत्र आहेत, ब्रह्मसूत्रामध्ये सूत्रे आहेत आणि गीतेमध्ये श्लोक आहेत. ब्रह्मसूत्रामध्ये सूत्रे आहेत आणि गीतेमध्ये श्लोक आहेत आणि भगवद्गीतेमध्ये श्लोक असूनही प्रत्यक्ष भगवंताची वाणी आहे. हे म वाणी असल्यामुळे ते मंत्रच आहेत. या श्लोकामध्ये अत्यंत गहन असा अर्थ भरलेला असल्यामुळे त्यांना सूत्रे तत्व म्हटले किंवा ब्रह्मसूत्र किंवा विद्वानांच्या उपयोगाचे तत्व आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. भगवद्गीता सर्व सर्वांच्या उपयोगाची आहे आणि भगवद्गीता हा एक अत्यंत अलौकिक आणि वैचित्र्यपूर्ण ग्रंथ आहे. साधक कोणत्याही देशाचा, कोणत्याही वेशाचा, कोणत्याही समुदायाचा, कोणत्याही संप्रदायाचा, कोणत्याही वर्णाचा, कोणत्याही आश्रमाचा असला तरी त्याला उप उपयोगी पडणारे संपूर्ण साधन सामुग्री या ग्रंथामध्ये आहे.
कारण की गीतेमध्ये कोणत्याही संप्रदायाची निंदा अथवा स्तुती केलेली नाही, तर वास्तविक तत्वानेच वर्णन केलेले आहे. परिवर परिवर्तनशील प्रकृती आणि प्रकृतीजन्य पदार्थापासून सर्वथैव होतो. जर सर्वथैव अतीत आणि संपूर्ण संपूर्ण देश, काल, वस्तू, व्यक्ती, परिस्थिती इत्यादी नित्य निरंतर एकरस व एकरूप राहणारे आहे. जो मनुष्य ज्या ठिकाणी आहे व जसा आहे वास्तविक तत्व त्या ठिकाणी तसेच पूर्ण विद्यमान आहे. परंतु परिवर्तनशील असलेल्या प्रकृतीजन्य व वस्तू व्यक्तींमध्ये राग आणि द्वेषामुळे त्याचा अनुभव येत नाही. संपूर्णपणे रागद्वेषरहित झाल्यावर त्याचा स्वाभाविक अनुभव येतो. भगवद्गीतेमधील उपनिषद हा महत् महान आणि अलौकिक आहे भाग आहे. गीतेवर अनेक भाष्य झालेली आहेत आणि होत आहेत, तरीही संत महात्मे विद विद्वानांना विद्वानांच्या मनामध्ये गीतेचे नवनवीन भाव प्रकट होतात. ह्या तात्विक ग्रंथावर कितीही सखोल विचार केला तरी पण कुणालाही अंत लागणे शक्य नाही. हा ग्रंथ समुद्रामध्ये जितके जितके खोल जावे तितके गहन विचार संकेत मिळत जातात. जेथे आपल्या चांगल्या विद्वान पुरुषांच्या भावांचा लवकर अंत लागत नाही, तेथे ज्याचे नाम रूप इत्यादी सर्व अनंत आहे अशा भगवंताने सांगितलेल्या वचनांमध्ये भरलेल्या भगवंताचा भावाचा अंत कसा लागेल? या लहानशा ग्रंथामध्ये इतकी विलक्षणता भरलेली आहे. तो कोणत्याही वर्ण, आश्रम, देश, संप्रदाय व मंत इत्यादी का असेना, महंत इत्यादी का असेना, या ग्रंथाचे अध्ययन केल्याबरोबर ग्रंथाकडे आकर्षित होतो. जर मनुष्य अगदी थोड्या प्रमाणात या ग्रंथाचे पठण किंवा पाठण करील तर त्याला आपल्या उद्धारासाठी अत्यंत संतोषदायक उपाय मार्ग मिळतील. प्र प्रत्येक दर्शनाचे मार्गाचे निरनिराळे अधिकार आहे असतात, परंतु गीतेची ही विलक्षणता आहे की आपला उद्धार इच्छिणारे सर्व हिचे म्हणजे गीतेचे अधिकारी आहेत. गीतेमध्ये साधनाचे वर्णन करण्याबाबत विस्तारपूर्वक समजविण्यात आले आहे. एका एका साधनेचे अनेक वेळा कथन करण्यात संकोच केलेला नाही, तरीही ग्रंथाचा आकार प्रमाणापेक्षा मोठा झाला नाही. असा संक्षिप्त परंतु विस्तारपूर्वक यथार्थ पूर्णपणे विवेचन करणारा दुसरा ग्रंथ नाही.
आपल्या कल्याणाची उत्कट अभिलाषा असणारा मनुष्य कोणत्याही परिस्थितीत परमात्म्याला प्राप्त होऊ शकतो. युद्धामध्ये भयं भयंकर परिस्थितीमध्ये देखील आपले कल्याण करू शकल घेऊ शकतो. अशा प्रकारे व्यवहारामध्ये राहून परमार्थ प्राप्तीची कला गीतेमध्ये शिकवली आहे. त्यामुळेच गीतेची बरोबरी करणारा दुसरा कोणताही ग्रंथ दिसत नाही. गीता एक प्रासादिक ग्रंथ आहे. याचा आश्रय घेऊन पाठ केला असता अत्यंत विलक्षण, अलौकिक आणि शांती प्रदान करणारे भावस्फुरण पावतात. याचे मनपूर्वक पठण केल्याने परमशांती मिळते. या याचा एक विधी असा आहे की प्रथम गीतेचे संपूर्ण श्लोक अर्थासह कंठस्थ करावेत. नंतर एकांतात बसून गीतेच्या यत्र योगेश्वर कृष्ण या शेवटच्या श्लोकापासून गीतेचे धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे या पहिल्या श्लोकापर्यंत पुस्तक वाचून उलटा पाठ केल्यास परमशांती मिळते. जर दररोज गीतेचे एक वेळा किंवा अनेक वेळा पाठ केल्यास गीतेचे विशेष अर्थ स्फुरतात. मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका आपल्याला पाठ करताना करता करता करताच तिचे निरसन होते. वास्तविक या ग्रंथाचे महात्म्य वर्णन करण्यास कोणीही समर्थ नाही. अपार महिमा असणाऱ्या या ग्रंथाचे महात्म्य कोण वर्णन करू शकतोय? अशा आपण आत्ता भाग इथपर्यंत पाहणार आहोत आणि गीतेचे प्रमुख उद्दिष्ट हा भाग आपण उद्या पाहणार आहोत. कृष्णम वंदे जगद्गुरुम. भगवान कृष्णाला विन नमस्कार करून आपला भाग इथेच थांब सुरुवातीचा पहिल्या दिवसाचा हा भाग इथेच थांबवते. श्रीराम समर्थ. भगवान गोपाल कृष्ण महाराज की जय. गीता माता की जय. ज्ञानेश्वर महाराज की.